माझे प्राण वाचणार नाही. मत्चित्ता मद्गत प्राणाः बोधयंत परस्पर. भगवत भक्ताचे प्राण भगवान परमात्म्याशी समर्पित केलेले असतात. मी थोडा प्रस्तावनेमध्ये बोलून गेलो. मनाचा आणि शरीराचा असा काही संबंध आहे. आपल्या देशामध्ये असे काही इतिहास आहेत. महाभारत काळात अश्वत्थाम्याचे वडील द्रोणाचार्य आणि सगळं प्रेम मुलावर ठेवलेलं होतं त्याने. जेव्हा द्रोणाचार्य अधिक मारू लागले तेव्हा त्याच सैन्यामधला अश्वत्थामा नावाचा एक हत्ती मारला. जिकडे तिकडे कंडी उठली, अश्वत्थामा हताहा, अश्वत्थामा मेला. द्रोणाचार्यांच्या पर्यंत बातमी कळाली आणि मग खरं की खोटं हे पाहण्याकरता एवढं मोठं 18 अक्षौहिणी सैन्य, विचारायचं कोणाला? त्यावेळेला त्यांचा विश्वास होता की धर्मराज खोटं बोलणार नाही. सत्य बोलणं हे स्वतंत्र साधन आहे. खरे बोले तरी फुकासाठी जोडे हरी. धर्माला विचारावं इतक्यात भगवान कृष्ण परमात्म्याने धर्मराजाची भेट घेतली आणि सांगितलं, धर्मा, ते म्हातारा येऊन विचारणार आहे अश्वत्थामा हता म्हणून कोणता हात मेला तो. धर्मराजाने सांगितलं, काही नाही, मी हत्ती मेला म्हणून सांगेन. नाही सांगायचं, तसं नाही सांगायचं, मग मी सांगतो तसं सांगायचं. अश्वत्थामा नावाचा मुलगा मेला असं म्हणून सांगायचं. देवा, माझ्याकडनं खोटं नाही बोलणं होणार. मग बोलणं होणार नाही तर मी चाललो, बघा तुमचं तुमचं युद्ध काय होते. शेवटी धर्मराज म्हणाले, देवा खोटं कसं बोलावं? मग तेव्हा भगवंताने एक मधला रस्ता काढला. एक काम करा, अश्वत्थामा हताहा म्हणायचं, नरो मोठ्याने म्हणायचं आणि वा कुंजरो हळूच म्हणायचं. नाईलाज झाला. द्रोणाचार्याने धर्मराजाला विचारलं, अश्वत्थामा हताहा मेला का? तेव्हा धर्मराज म्हणतात, अश्वत्थामा हता नरो वा कुंजरो. नरो म्हटल्या बरोबर द्रोणाचार्यांनी प्राणत्याग केला. का? आपलं सगळं प्रेम अश्वत्थाम्यामध्ये. वास्तविक अश्वत्थामा चिरंजीव आहे. अजूनही नर्मदा परिक्रमा करणाऱ्या साधकांना अश्वत्थाम्याचं दर्शन अजूनही होत आहे. सांगण्याचा मुद्दा असा, आपले प्राण ज्याच्यावर आपण सर्वस्व प्रेम करतो त्याच्यामध्ये समर्पित ठेवणं हा एक वेगळा अशा प्रकारचा इतिहास आहे. आसाम प्रांतामध्ये एका राजाच्या दरबारामध्ये एक जयदेव स्वामी नावाचे संत होते.
राजाची पत्नी आणि जयदेव स्वामींची पत्नी राजवाड्यात वरच्या गच्चीवर बसलेल्या होत्या. खालून एक अंत्ययात्रा चालली होती. राणीने सांगितलं, जा बरं खाली, कशाचा गोंगट चाललाय बघ. दासी गेली आणि गेल्यानंतर बातमी आणली, राणी साहेब कोणीतरी गावातला माणूस गेलाय आणि त्याची पत्नी आता सती चालली आहे. राजा रामदेव रायाच्या अगोदर आपल्या देशामध्ये अशी पद्धती होती, सती जाण्याची पद्धती होती. फार अवघड महाराज, कोणालाही सती जाऊ देत नसत. पायाची चूल बनवायची, मध्ये निखारी ठेवायची, त्याच्यावर पातेलं ठेवून बोटव्याचा भात शिजवायचा. तर शिजेपर्यंत जे पाय बाजूला काढत नाही तिला सती जाण्याचा अधिकार असायचा. काही काही काळात बळजबरीने सती घालवायला लागले, ती पद्धत बंद पडली आहे. राणी साहेब, कोण एक महिला आणि ती आपल्या पती करता सती चाललेली आहे. राणी साहेबांनी स्तुती केली, काय पातिव्रत्य धर्म आहे, पती गेल्यानंतर सुद्धा पती बरोबर सहगमन करते. जयदेव स्वामींच्या पत्नीने ऐकल्याबरोबर म्हटले, अहो तुम्ही कोणाची स्तुती करता? पतिव्रता जिने भ्रताराच्या महिमाने, पती गेल्याबरोबर प्राण त्याग करते ती मी, तिला मी खरी पतिव्रता समजते. राणी विचार करू लागली, बोलणं सोपं आहे पण करणं अवघड आहे. एके दिवशी राणी साहेबांनी दूत बोलवले, दोन रथ सजवायला लावले. एका रथामध्ये जयदेव स्वामींना बसवा, दुसऱ्या रथामध्ये मोकळी माणसं बसा, अरण्यामध्ये जा, एखादा पशु मारा, जयदेव स्वामींची पत्नी काही काम कपडे काही कामाकरता लागतात म्हणून काढून घ्या आणि मारलेल्या प्राण्याच्या रक्तात ते कपडे बुडवा आणि जो मोकळा रथ तो अगोदर घेऊन या. आणि असं म्हणायचं, जयदेव स्वामींना वाघाने फाडून खाल्लंय बघा त्यांचे कपडे, पुरावा आणलाय आम्ही, असं म्हणत म्हणत या. दूताला काय करायचंय? अधिकार राणीचा, सांगितल्याप्रमाणे दूताने बरोबर केलं. ते जयदेव स्वामीला अरण्यामध्ये नेलं, एका रथामध्ये बसून दुसऱ्या रथातल्या माणसाने त्यांच्या अंगातले कपडे काढून घेतले, एका प्राण्याला मारलं, त्याच्या रक्तामध्ये कपडे बुडवले आणि बुडवलेले कपडे घेऊन ते रथ घेऊन रडत रडत आले. राणी साहेब घात झाला, जयदेव स्वामींना वाघाने पकडून मारलं, बघा त्यांचे कपडे. हे जयदेव स्वामींच्या पत्नीने ऐकल्या बरोबर एका क्षणात प्राण सोडला. राणीच्या अंगाला दरदरून घाम फुटला. आपण केली मस्करी पण झाली कुस्करी. काय करावं आता, विनाकारण जीव गेला.
नंतर जयदेव स्वामींचा रथ आणल्यानंतर त्यांना कळालं की आपल्या खोट्या मरणाची बातमी आपल्या पत्नीला कळाली आणि तिने प्राण सोडला. तेव्हा जयदेव स्वामीने गीत गोविंद नावाचं पद रचना केली आहे, संस्कृतमध्ये येते. आणि त्या गीत गोविंद पदरचनेतून भगवंताची आळवण केली, पत्नी पुन्हा जिवंत झाली. दृष्टांत संपला. प्राण आपल्या प्रिय वस्तूमध्ये ठेवणं ही आपल्या भारतीयांची प्राचीन अशा प्रकारची परंपरा आहे. माऊली सांगतात, तया विना न वाचती प्राण वो माय, त्याच्या विना माझे प्राण वाचणार नाही. बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू गोविंदू, रखुमादेवीवर भगवान पांडुरंग परमात्मा तो माझा बाप आहे आणि तो मला भेटल्याशिवाय तो गोविंद आहे. गोविंद कुणाला म्हणतात? नऊही ग्रह विरोधात आले आणि गोविंद नामाचा जप जर असला तर किम कुर्वंती नवग्रहा, एकादश स्थाने तो गोविंदे किम कुर्वंती नवग्रहा. गोविंद नामाचा जप केला आणि एखादा ग्रह आपल्या विरोधात जर आला तर तो काहीच करू शकत नाही. इतकं गोविंद नामामध्ये महिमा. सांगण्याचा इत्यर्थ असा असं बाप रखुमादेवी विठ्ठलू विधा ज्ञानेने ठाण शून्यान लाती गृह्णाती ती विठ्ठला. ज्ञानरहित भक्ताला आपल्यात सामावून घेतो, त्याचं नाव आहे विठ्ठल. विठ्ठल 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 म्हणण्यामध्ये हृदयाची विशिष्ट अवस्था प्राप्त होते. पुण्याच्या प्रायोगिक शाळेनं खूप मोठा अहवाल सादर केला आहे की वारकरी संप्रदायामध्ये विठ्ठल विठ्ठल भजनाने आपल्या हृदयावर काय अनुकूल परिणाम होतात त्याचा सविस्तर अशा प्रकारचा लेख केलेला आहे. बाप रखुमादेवी गुरु विठ्ठल गोविंदू अमृत पान गे माय, त्याची प्राप्ती झाली की माझ्या जीवनामध्ये अमृत पिल्यासारखा आनंद होईल. याच्याकरता तुम्ही नंदनंदनो घडी घडी आणा, तया विन न वाचते प्राण ओ my. बाप रखुमादेवरो विठ्ठलू गोविंदू अमृत पान गे माय विठोबा रखुमाई.
अभंगाचं चिंतन जवळजवळ आपल्या कीर्तनाची संकल्पित वेळ घेऊन आपण केलंय. पण आपल्या वारकरी संप्रदायाचा नियम असा आहे की काल्याच्या कीर्तनामध्ये चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. गोकुळातलं चरित्र काल्याच्या प्रसंगामध्ये सांगावं आणि ते सांगितल्यानंतर आपल्या वृत्तीमध्ये होणारा जो बदल आहे तो एकत्वाचा बदल होतो. एवढा करता वारकरी संप्रदायामध्ये आणि काल्याच्या कीर्तनाकरता भगवान परमात्म्याचं चरित्र सांगण्याची एक परंपरा आहे. मृदंग वादकाची खाली पण खांदेपालट झाली, गायकाची होते, कीर्तनकाराची का होऊ नये? अजून वारकरी संप्रदायामध्ये झालं नाही, तेव्हा असू द्या. देवादिदेवा जगत रे जीवा परेसे केशवा विनंती माझी, माझी वाणी तुझी वर्णी गुणनाम ऐसे देई प्रेम काही कळा. भगवान परमात्माने आठवा अवतार घेतला. हा प्रेम प्रधान अवतार आहे. मागचा सातवा अवतार मर्यादा पुरुषोत्तम अवतार आहे आणि भगवान कृष्ण परमात्म्याचा अवतार प्रेम प्रधान अवतार आहे. या भगवान परमात्म्याने गोकुळच्या गोळ्या गोपी गोदना सकळा हरिसुख फावले रे हरिसुख फावले अशा प्रकारचा विशेष अवतार आहे. श्रावण मध्य अष्टमी रात्री 12 वाजता मथुरेच्या कारागृहात भगवान परमात्मा अवतीर्ण झाले. वसुदेव देवकी रडायला लागले. भगवान बोलायला लागले, बाबा आई का रडता? तुमच्या उदरी मी जन्म घ्यावा म्हणून तुम्ही मोठी तपश्चर्या केली आणि ते फल तुम्हाला देण्याकरता मी तुमच्या पोटी अवताराला आणून आणि तुम्ही रडताय. बाळा, रडण्याचं एकच कारण आहे, दुष्ट कंसाने 6 मारली आहे, योग मायने 7वा नेलाय आणि तू 8वा आहेस. त्याला कळाल्याबरोबर तुला मारील म्हणून आम्ही रडतोय. भगवान म्हणतात, बाबा आई रडू नका, कोण मला मारणार आहे? भयकृत भयनाशना अशी माझी शक्ती आहे, तुम्ही रडू नका, फक्त एक काम करा. मुलाने बापाला काम सांगितलं. आपल्या गावात कशी पद्धती आहे? बाप मुलाला काम सांगतो का मुलं बापाला काम सांगतात? अजून संस्कृती टिकवली तुम्ही, पण शहरामध्ये मुलंच बापाला काम सांगतात. बाबा जा शेतावर जा, आम्ही पिक्चरला चाललो. मुलानेच बापाला काम सांगितलं. काय काम सांगितलं?
हे नंदाच्या घराला मजने गोकुळाला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला,
नंदाच्या घराला मजने गोकुळाला, नंदाच्या घराला मदने गोकुळाला.
वेळ जपून जपून वापरताय, चांगली गोष्ट आहे. जसं गरीबाच्या प्रपंचामध्ये जपून जपून संसार करावा लागतो, तसं आपल्याला सुद्धा जपून जपून वेळ वापरायची. वेळ तर होऊन गेली आहे. काही मंडळी म्हणतात या बुवाला कोणी बोलवलं, इतकं का लांबवलं यानं? आता करता काय, काल्याचं कीर्तन सगळं करणं इतकं सोपं नाही. मला नंदाच्या घरी घेऊन जा. वसुदेवाने कुठलाही विचार केला नाही. हातामध्ये बेड्या, पायामध्ये बेड्या, कारागृहात असताना सुद्धा उचलिला कमळापती, पायीशी बंधने गळे. लाक्षणिक प्रयोग आहे. जे देवाला आपल्या डोक्यामध्ये घेतात त्यांची बंधनं आपोआप तुटतात. आपोआप बेड्या तुटल्या, शृंखला बंदासी अर्गळा कुलपे कोंडे. रक्षकांना झोप लागली आणि वसुदेव बाहेर पडले. मथुरा गोकुळ जवळ जवळ आहे, मध्ये यमुना आडवी आहे. यमुनेमध्ये प्रवेश केला. यमुना मातेला मोठा आनंद झाला. जगाचा मालक आपल्या पोटातून चालला आहे आणि त्याचं दर्शन घेण्याकरता आपण वाढलं पाहिजे. यमुना वाढायला लागली. बघता बघता वसुदेव वर वर धरू लागले. लक्षात आलं की आपल्या बापाच्या तोंडात नाकात पाणी जाईल. भगवंताने आपला पाय काढला आणि लांबवला. यमुना मातेला दर्शन झाल्याबरोबर यमुना माता दुभंगली. वसुदेव गेले. नंदाचा दरवाजा उघडा होता. अगोदर एक मुलगी जन्माला आली होती, तिचं नाव माया. बाजूला केली, फिरविली दोन्ही कन्या आणि चक्रपाणी. मायेच्या जागेवर देवाला ठेवलं आणि माया घेऊन वसुदेव गेले. कारागृहामध्ये गेल्या बरोबर त्यांनी आकांत सुरू केला. द्वारपाळ जागी झाले. कंसाला बातमी कळाली. धावत आला, मायेच्या पायाला पकडलं, गरगर फिरवलं आणि शिळवर आदळणार, माया निसटली. माया कर्माने मरत नाही, माया भक्तीने किंवा ब्रह्मज्ञानाने मरते, तशी नाही मरत. आणि मायेने आकाशवाणीतून सांगितलं, दुष्टा तुझं लागी वधी उपजला मजादी, माझ्या अगोदर जन्माला आहे, काय काळजी करतो. धास्तावलेल्या कंसाने दरबार बोलवला आणि माझा शत्रू जन्मला आहे, तो जिवंत आहे, त्याचा नाश कोण करणार असा दरबारामध्ये ठराव मांडला. पहिला विडा उचलला, त्याचा मामड भट नावाचा नातलग होता, त्याने उचलला. फजिती झाली आपल्याला. प्रत्येक वर्षी आपण 10 वर्ष ऐकत आलात.
पंचांग फाटले, जानवे तुटले, धोतर गळाले ढुंगणाचे, नामदेव महाराज वर्णन करतात. आणि अशा नंतर मग पूतना मावशीने विडा उचलला, स्तनामध्ये विष भरण केलं आणि व्रजभूमीमध्ये अनेक लहान लहान बाळकाला ते स्तन पाजत आली, अनेकांची बालहत्या केली. करता करता नंदबाबाच्या घरी आल्या. यशोदे, अलीकडच्या बहिणी अशाच निष्ठूर, किती दिवसांना तुला मुलगा झाला आणि मला कळवायचं की नाही? यशोदा मातेला कळत नाही कशी बहिणी कुणास ठाऊक. हो, कपटी माणसं फार गोड बोलत असतात, कंसातलं वाक्य आहे. कपटी माणसं फार गोड बोलत असतात. आण बरं तो कसा आहे तो मला बघू दे. भीत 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 यशोदा मातेनं कृष्ण परमात्म्याला आणवलं आणि आलवल्यानंतर पूतना मावशीनं पाहिल्याबरोबर पाहिली या वेद लावी बैसे जीवी जडोनी समाधी लागली. मनामध्ये विचार आला, मी मारण्याकरता आले, समाधी सुख भोगण्याकरता आले नाही. कृष्ण परमात्म्याला आपल्या स्तनाला चिटकवलं, भगवंताने दूध ओढलं, विष ओढलं, प्राण ओढायला लागले, ढकलायला लागले. सा मुंच मुंच मिती प्रभाषणू, सोड सोड सोड. भगवान म्हणले तात्पुरता सोडत नाही, कायमचा जन्म मरणाच्या तावडीतून तुला सोडवणार आहे. पूतना मावशी मारली गेली. अशा प्रकारचे अनेक राक्षस काग बगरीठा मारली बाळपणी, अवघळी दैत्य खाणी बुडविली. बघता बघता भगवान परमात्मा रांगायला लागले. रांगत रंगणी चोरीत लोणी, धावणी धरती गवळणी, बांधिती चरणी देती गाराणी, यशोदे साधनी. भगवान परमात्मा रांगायला लागले आणि विचार करू लागले, ज्या बालगोपालामध्ये मला खेळायचंय ते बालगोपाल रोडके. विशाल का रे बाळाओ, रोडके का? त्या गोपाळने सांगितलं, कृष्णा आमची आई खूप कृपण आहे, आम्हाला दूध देत नाही, दही देत नाही, लोणी देत नाही, तूप देत नाही, फक्त देते ते ताक. ज्याच्या ताकद नसते ते ताक देते. आणि मग ताक पिऊन आम्ही काही हिंद केसरी होणार का रे कृष्णा? भगवान परमात्म्याने सांगितलं, गोपाळा हो, माझ्या सहवासात जर तुम्ही असाल तर तुम्ही असे राहणं योग्य नाही. तुम्ही माझ्यासारखे होण्याकरता याल तरी यारी लागे, अवघे
अवघे
अवघे माझ्या मागे मागे तरी म्हणाला वरी,
माझ्या मागे मागे, आज देतो पोटभरी पुरे म्हणाल तोवरी, हळूहळू चला कोणी कोणासी न बोला, तुका म्हणे एक सांडा घाटे तेणे नका भरू पोटे.
कोण कोणाशी न बोला पोटे
भगवान परमात्म्याने सगळ्यांना सिद्ध केलं. एका गोपीच्या घरासमोर गेले, दार लावलेलं होतं. सर्वांना सांगितलं, एक काम करा, मला मंत्र येतो, सगळ्यांनी डोळे झाका, मंत्र म्हटल्याबरोबर आपण घरात जाऊ. सगळ्यांना डोळे झाकावं लागले. भगवान परमात्म्याने घरात मध्ये घेऊन गेले. शिंके लाविली दुरी, होतो तिघाचे मीवरी.
वरी
मोठं अध्यात्म आहे त्याच्यामध्ये. परमात्माचं शुद्ध प्रेम तीन गुणाच्या पलीकडे आहे, सोपं नाही ते, आणि उंच आहे. ते मिळवण्याकरता भगवान परमात्माच लागतात, त्याच्याशिवाय मिळत नाही. प्रेम देवाचे हे देणे, देह भाव जाय देणे. तेव्हा गोपाळांना भरपूर पोटभर द्यायचं आणि दिल्यानंतर गोपाळाने बाहेर निघण्याकरता प्रयत्न करावा. भगवंताने सांगावं, डोळे झाका, पण आता मला बाहेर निघायचा मंत्रच येईना, विसरलो. सर्व गोपाळाने काकुलती केली, देवा अरे ज्याला आणता येतं त्याला बाहेर कसं नेता येत नाही. कुलूप ज्या किल्लीनं लावलं जातं त्याच किल्लीनं उघडलं जातं ना. आत यायचा मंत्र जो होता तोच उलटा करून जप, मग आपण बाहेर पडू. भगवान परमात्मा भक्ताचे कोड कौतुक पुरवणारे. भगवान परमात्म्याने बाहेर निघण्याच्या पद्धतीप्रमाणे सर्व गोपाळांना बाहेर निघण्याचा प्रयत्न केला, पण पेंद्या नावाचा गोपाळ थोडा तार्किक होता, शंकाखोर होता. देवाची भक्ती करत असताना तिळमात्र मनामध्ये शंका नकोय. तो विचार करू लागला की आपल्याला डोळे झाकायला होतंय हे, आणि आत घेऊन आला, आता बाहेर जाताना कसं नेतो ते बघू. त्याने डोळ्याच्या वर फक्त बोट ठेवली, पण सांदीतून बघू लागला. परिणाम असा झाला, अर्धा बाहेर अर्धा आत. शंकाखोर लोकांचं असं जीवन होतं, अर्धे आत आणि अर्धे बाहेर. गोपी जागी झालेली होती आणि गोपीनं काठीहून चांगला सडकवला. कृष्णा कृष्णा, अरे मार लागायला, मार लागायला सोड. कसं तरी निसटला भगवंताच्या जवळ आला. देवा बघ किती पायावर सूज आले, किती मारलं मला. भगवंताने सांगितलं, चूक तुझी असेल, माझ्या शब्दावर पूर्ण विश्वास ठेवला नाही म्हणून तुला मार खावा लागला. रोज भगवान परमात्मा चोऱ्या करायचे. गोकुळातल्या गवळणी भगवान परमात्म्याच्या चोऱ्या सांगण्याकरता उद्युक्त व्हायच्या. पण प्रकार असा होता, कृष्ण परमात्मा त्यांचे वडील नंद बाबा गावचे पाटील होते. पाटलाच्या मुलाची तक्रार कोणी करायची? आता लोकशाही आहे, पण पूर्वीच्या काळात हुकुमशाहीमध्ये पाटलाचा फार मोठा दरारा होता महाराज. पाटलाचं कुत्र गरीबाच्या गल्लीला जरी गेलं तर हाड म्हणायची सोय नव्हती, हाडाकी. आता इथं बरेच पाटील असतील, तुम्ही म्हणाल हा बुवा पाटलाच्या विरोधी दिसतो, मी एक खानदानी पाटील आहे, पण आमची पाटील की जोग महाराजांनी मवाळ केली आहे. तेव्हा नंदाचा मुलगा आहे, पाटलाचा मुलगा आहे, कोण तक्रार सांगायची त्याची?
इतक्यात एका गवळणी धैर्य धारण केलं, सांगितलं तुम्ही नका जाऊ, तुम्ही भेकड आहात, माझं नाव प्रभावती आहे, प्रभा म्हणजे ज्ञान, वती म्हणजे संपन्न आहे, मी नक्की याची खोड सांगणार आहे. मुद्दाम भगवंताच्या घरी गेल्या आणि सांगितलं, हे कृष्णा, या सगळ्या गवळणी भोळ्या आहेत पण नावशी प्रभावती आहे, माझ्या घरी येऊन चोरी करून तर बघ मुद्दे मला असं यशोदेपर्यंत आणीन आणि काठीनं मार द्यायला होईल. भगवान परमात्म्याने मान हलवली. गोपाळाने सांगितलं, गोपाळाहो आज घर नंबर 21 पाथरगावांचा नाही गोकुळात, मला दम दिला ना, ईशाच घरची आज चोरी करायची. प्रभावतीनं सगळी रात्रीच्या वेळेला तयारी केली, दही दूध सगळे उसरीला आणले, घरातले सगळे कपडे त्याच्यावर टाकले, बाजा पालत्या केल्या, त्याच्यावर दगड रचली, कवाड लावलं, आरगळ लावले आणि एका खांबाला आडून बसली. आता येईल मग येईल, आता येईल मग येईल. भगवान परमात्मा मध्ये प्रवेश केला. भगवंताच्या तीन मायात, स्वजन माया, स्वजनमोहिका माया आणि विमुख जनमोहिका माया. सगळ्यावर जे मायेचं अस्त्र आहे, पांघरून आहे, ते स्वजन माया आहे. आणि स्वजन मोहिका आपल्याच भक्तावर भगवान परमात्मा माया पसरवतात. उदाहरणार्थ शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची सेवा, कावडीने ज्या घरी पाणी चक्रपाणी वाहे, 12 वर्ष कावडीनं पाणी वाहिलं. नाथ महाराजांना जर कळालं असतं हा देव आहे तर पाणी वाहू दिलं असतं का? नाही कळू देत. स्वतःच्या भक्तावरही माया घालतो आणि विरोधी लोकांवरही माया घालतो. प्रभावतीवर माया घातलेली होती, सगळे आत आले, दही दूध खाल्लं, सगळं झालं. आता परत जाणार. इतक्यात भगवंताने सांगितलं सर्व गोपाळांना, गोपाळाव रोजची चोरी वेगळी आहे आणि आजची चोरी वेगळी आहे. आज तिनं मला आव्हान दिलेलं आहे, आज जाताना गुपचूप जायचं नाही, सगळ्यांनी मोठ्याने गजर करायचा. सर्व गोपाळांना सांगितलं, सगळ्या गोपाळांनी मोठ्याने गजर करा. बोला
श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की जय.